नमस्कार, आपल्या आजीच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वाटल्या डाळीच्या वड्या बनवणार आहे झणझणीत. आता त्याचं आपण साहित्य बघूया. ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ, जिरे, मिरची, मीठ पण वाटून घेऊया. हरभऱ्याची डाळ, जिरी, ही हिरवी मिरची, मीठ वाटून घेऊया. आता हे वाटून घेतलेले, काढून घेतलेले, वाटून झालेले आहे सगळं. आता आपण आता याच्यात कढईत तापायला ठेवली. आता आपण तेल टाकूया याच्यात. आता आपण याच्यात जिरी मोहरी टाकूया. वाटून घेऊन काढून घेतलेले आहे. कढईत जिरी तापायला ठेव, हलवून घ्यायचं. हलवून घेतलं की जरा वाफ आणायला ठेवायची. म्हणजे ह्या डाळीच्या थापे वड्या हे समजा असं पांगून घ्यायचं. पांगून झालं रे. आता हे दोन मिनिटं झाकून ठेवायचे आपल्याला. हा, आता दोन मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण टाकू. हे झाकण काढू. झाकण काढलं की आपण वड्या ह्या कापून घेऊ.
आता या हरभऱ्याच्या डाळीच्या भिजलेल्या वड्या झालेल्या आहेत, ह्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या तुम्ही अशा करून बघा आणि खाऊन बघा कसे झाले ते आम्हाला कळवा.